नमस्कार, आपलं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण दुसरा एक pump बघणार आहे की ज्याची बॅटरी साईज बारा सोळा आहे आणि वापरायला पण एकदम बेस्ट आहे आणि कॉस्टिंगला पण कमी आहे, म्हणजे जेणेकरून दोन्ही गोष्टी साध्य होतील त्या अशा पद्धतीचा एक pump आहे. त्याचं आपण अनबॉक्सिंग करणार आहे आता. तर तुम्ही बघू शकता सगळं. त्याच्याबरोबर असे लांब गन आहे, हे मटेरियल हे दोन बाजूला येत आहे. हे लॉंग गन आहे एकदम लांबडी. त्याच्याबरोबर ही काळी स्टील एक पाईप एक येते, बघू शकता आपण. हा पाठीमागच्या बाजूला एक सपोर्ट आहे चांगला, त्याला खाली पण इथं बॅक सपोर्ट पण येतो यांचा. त्याचबरोबर ह्या बाजूला कवर येत आहे. हा डबल मोटर आहे, म्हणजे दोन मोटर्स आहेत त्याला. इथं चार्जिंग सॉकेट आहे. त्याच्यातलं आतलं मटेरियल बघू आपण. त्याला आपले रेग्युलरचेच एक डिलिव्हरी पाईप आहे प्लास्टिकची. एक कारचे बेल्ट आहेत, त्यालाच कुशन आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी त्याला साध्य होतील, जेणेकरून ते आपल्या खांद्याला जास्त रुतणार नाही असं. हा एक नोझल आहे ब्लॅक साईडचा. हा बॅक सपोर्ट आहे, म्हणजे आपल्या कमरेला जे प्रॉब्लेम म्हणजे थोडंसं रुततो pump, तरी जर बॅक सपोर्ट आपण अशा पद्धतीने लावला तर तो pump रुतणार नाही. ते असं बसतं आणि एकदम परफेक्ट बस फिट बसते ते. बॉडी पाहिजे तर एकदम हेवी आहे अशी. हे त्याचं त्याच्यातले नोझल्स आहेत, दोन ह्याचा नोझल आहे, एक चार होलचा नोझल आहे आणि साईडला अडकवायची स्टँड एक आहे. हा एक चार्जर येतो, आपण त्याला वापरू शकतो एकदम बेस्ट असं. त्याचबरोबर त्याला असं पाठीमागचं आपलं रेग्युलरच इंडिकेटर आहे, त्याला मीटर आहे ते पाठीमागचं. इथं आपण ती पाईप जोडू शकतो अशा पद्धतीने. इथं हा एक हा बूथ जास्त महत्त्वाचा काय राहतो, तर ह्याच्यातून काय होतं की मोटरमधलं जे पंपातलं पाणी आहे हे ॲज it is तसंच राहतं. त्याच्यामुळे हा बूच आहे ना हा महत्त्वाचा राहतो. हा जर बूच पडला तर मोटरतलं पाणी लवकर बाहेर येत नाही, त्यासाठी आपल्याला थोडासा वेळ जातो. अशा पद्धतीने आपण त्याला जोडू शकतो.